आज आपण सँडविच बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एका मिक्सरच्या भांड्यात गुजिया शेव, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि दही आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपण ही सँडविच चटणी बनवून घेऊया आणि मग सँडविच बनवूया. बघा, आपली सँडविच चटणी तयार आहे. तर आता आपण सँडविच बनवूया. आता बघा, आपण ब्रेडला बटर लावून घेतलेलं आहे. तर आता आपण त्याच्यावर थोडीशी चटणी लावूया सँडविच. आता चटणी लावून घेतली की आपण थोडंसं टमॅटो केचप लावूया. थोडंसं पसरून घेऊया. एकाच ह्याला लावायचं स्लाइसला. त्याच्यानंतर ना आता आपण त्याच्यावर हा उकडून घेतलेला बटाटा घालून घेऊया. त्याच्यानंतर काकडी स्लाइस घालूया. हा माझा ब्रेड छोटा आहे, त्याच्यामुळं त्याच्यावर आता टोमॅटो घालूया. आता टमाटा हे घालून झालं की त्याच्यावर थोडंसं आपण जिरा पावडर घालून घेऊ आणि थोडासा चाट मसाला. आणि आता आपण त्याच्यावर चीज घालून घेऊया. आता आपण त्याच्यावर थोडंसं चीज घालून घेऊया. कोण? आता आपण चीज घालून घेतलेलं आहे. आता हे बटर लावलेलं त्याच्यावर आपण हे करून आता आपण परत वरतून चीज घालून घेऊ. बंद. आपले सँडविच तयार झाले. आता आपण कट करून घेऊया.
तुम्हाला दाखवते. बघा आपलं सँडविच कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट करून.